माता भवानी तू लक्ष्मी स्वराज्याची अष्टभुजा जणू कलीच्या युगे मावळवासिनी पुण्यनिवासिनी राष्ट्र उभारणी तू वरदे. धाक हा म्लेंछांना आधार लोकांना स्मरणे जिच्या जगी पुण्य मिळे. शिवरायांची तू शक्ती परात्पर दिव्य रूप जिजामाऊलीचे.
D J.
सार्थक रामकृष्ण. 12 जानेवारी राजमाता जिजाऊ यांची जयंती. राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखोजी जाधव आणि आईचे नाव म्हाळसाबाई हे होते. त्यांच्या पतीचे नाव शहाजीराजे भोसले हे होते. त्यांच्या पतीचे नाव शहाजीराजे भोसले हे होते. राजमाता जिजाऊ ह्या शूर आणि हुशार होते. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना राजमाता जिजाऊंनी 17 जून 1676 मध्ये अखेरचा श्वास घेतला. मराठवाडा साम्राज्य इतिहास हा राजमाता जिजाऊंचा इतिहास हा होता. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव नुमान आहे. आज 12 जानेवारी राजमाता जिजाऊ यांची जयंती आहे. राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यात झाला. त्यांचे वडिलांचे नाव लखोजी जाधव आणि आईचे नाव म्हाळसाबाई होते. त्यांचे पतींचे नाव शहाजीराजे भोसले होते. राजमाता जिजाऊ ह्या शूर आणि हुशार होते. राजमाता जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांसारखा आदर्श राजा घडवला. राजमाता जिजाऊ 17 जून 1676मध्ये अखेरचा श्वास घेतला. मराठा साम्राज्याच्या इतिहासात राजमाता जिजाऊंचे योगदान मोलाचे आहे. जिजाऊ एक स्त्री होती. शहाजी राजांची वीरपत्नी होती. जाधव घराण्याची लाडकी लेक होती. स्वराज्य घडवणाऱ्या स्फूर्तीची ती मूर्ती होती. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सार्थक शंकर जाधव आहे. आज 12 जानेवारी 1598 रोजी राजमाता जिजाऊ यांची जयंती आहे. राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजी जाधव, त्यांच्या आईचे नाव म्हाळसाबाई, त्यांचे पतींचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अमन आहे. आज 12 जानेवारी म्हणजेच राजमाता जिजाऊ यांची जयंती. जिजाऊचा सर्वप्रथम माता जिजाऊंना माझा मानाचा मुजरा. जिजाऊचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. त्यांच्या वडिलाचे नाव लखुजी जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. त्या बालपणापासून जिद्दी, करारी, बाणेदार तसेच मायाळू स्वाभिमानाच्या होत्या. राजमाता जिजाऊ या हिंदवी साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मातोश्री होत्या. त्यांना राजमाता, राष्ट्रमाता जिजाबाई, जिजाऊ म्हणून संबोधले जाई. 17 जून 1674 रोजी जिजामातेने अखेरचा श्वास घेतला. जय हिंद, जय भारत.
महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज 12 जानेवारी हा राजमाता जिजाऊ यांचा जन्मदिवस. या थोर मातीत प्रथम मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. थोर थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे कधी न मिटणार. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे कधी न मिटणार. राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या गावी झाला. सिंदखेडचे लखुजी जाधव हे जिजाबाईचे वडील. आईचे नाव म्हाळसाबाई उर्फ गिरीबाई जाधव हे देवगिरीच्या यादव घराण्याचे वंशज होते. डिसेंबर इसवी सन 1605मध्ये जिजाबाईचे शहाजीराजे भोसले यांच्याशी विवाह झाला. महाराष्ट्राच्या मातीमध्ये रोवलेली पहार काढून ज्या माऊलीने गुलामगिरीच्या छाताडावर प्रहार केला, त्या म्हणजे राजमाता जिजाऊ. राजमाता जिजाऊ यांनी आपल्या स्वराज्याचे स्वप्न बघितले आणि फक्त बघितलंच नाही तर ते सत्यात देखील उतरविले. त्या म्हणजे राजमाता जिजाऊ. राजमाता जिजाऊ यांनी हिंदवी स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्षात साकारण्यासाठी छत्रपती शिवरायांना ज्ञान, चातुर्य, चारित्र्य, संघटन व पराक्रम अशा राजस व सत्वगुणाचा बाळकडू पाजला. त्यांनी प्रत्येक मावळ्याच्या रक्तामध्ये स्वाभिमान भिनवला. त्यांनी प्रत्येक मावळ्यात शिवबा घडविला. त्यांनी शिवरायांना थोर पराक्रमी वीरांच्या गोष्टी सांगत असत. सीतेचे हरण करणारा राम किती पराक्रमी होता, राम किती पराक्रमी होता. अशा थोर पुरुषांच्या जीवनाचे ध्येय काय असते? ते म्हणजे गुलामगिरीत असणार, पारतंत्र्यात असणाऱ्या लोकांना स्वातंत्र्य मिळवून दिले, अशी शिकवण राजमाता जिजाऊ यांनी शिवरायांना दिली. राजमाता जिजाऊंचे स्वप्न
शिवाजी महाराजांनी राजमाता जिजाऊ यांचे स्वप्न साकार करून दिले. शिवाजी महाराजांनी किती वर्ष, हजारो वर्षांची गुलामगिरी मोडून काढली. या थोर मातेचे कितीही बोल, या थोर मातेविषयी कितीही बोलले तरीही ते कमी. जाता जाता शेवटी एवढेच बोलेल, साक्षात होती ती भवानी ग. इतिहास तू वळून पहा, पाठी मागे जरा झुकून पहा, करशील राजमाता जिजाऊ यांना मुजरा. नमस्कार.
जिजाई माझी गुणांचा सागर, दिला तिने स्वराज्यास आकार. जिजाई माझी गुणांचा सागर, दिला तिने स्वराज्यास आकार. गुलामीच्या काळात अन्यायी अंधारात जनता जगत होती मुघलांच्या जुलमात. युगपुरुष घडविला बांधुनी स्वराज्याचे तोरण. स्वराज्याची जननी माते, तुला शत शत नमन. जिजाई माझी गुणांचा सागर, दिला तिने स्वराज्यास आकार. वीर शहाजी राजांना दिली अनमोल साथ. शिवबास जन्म देऊन केली काळावरील मात. साक्षात होती भवानी, लिहिली नवी कहाणी. चंद्र सूर्य नांदगाव तुझीच गाणी. जिजाई माझी गुणांचा सागर, दिला तिने स्वराज्यास आकार. जिजाई माझी गुणांचा सागर, दिला तिने स्वराज्यास आकार. धन्यवाद. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली फळाला. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली फळाला. तो बापांचा बाप वाघ शिवबा जन्मला. तो बापांचा बाप वाघ शिवबा जन्मला. हाती घेतली माझी जिजाऊची, शपथ घेतली स्वराज्याची, जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची. जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची. तो बापांचा बाप वाघ शिवबा जन्मला. तो बापांचा बाप वाघ शिवबा जन्मला. हाती घेतली तलवार, केला दुष्टांचा संहार. हा अफजलखानाचा कोट त्याने काढीला बाहेर. त्या अफजल खानाचा कोथळा त्याने काढीला बाहेर. तो बापांचा बाप वाघ शिवबा जन्मला. तो बापांचा बाप वाघ शिवबा जन्मला. ते प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे खबर साक्षीला. त्या प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे खबर साक्षीला. तो बापांचा बाप वाघ शिवबा जन्मला. तो बापांचा बाप वाघ शिवबा जन्मला. वाकून मुजरा हो मी माझ्या देवाला, करते वाकून मुजरा हो मी माझ्या देवाला. तो बापांचा बाप वाघ शिवबा जन्मला. तो बापांचा बाप वाघ शिवबा जन्मला. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली ओ फळाला. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली ओ फळाला. तो बापांचा बाप वाघ शिवबा जन्मला. धन्यवाद.